नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक जवळ आल्यानं सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असतानाच प्रकाश आंबेडकरांनी मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचा गौप्यस्फोट केलाय. महायुती आणि मविआच्या पक्षांमध्ये भूकंप होईल असा गौप्यस्फोट आंबेडकरांनी केला आहे. vidhansabha निवडणुका तोंडावर आल्यानं जागा वाटपावरून महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये संघर्ष सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतरही भाजपाने एकशे पन्नासहून अधिक जागा लढवण्यावर ठाम आहेत, तर शिंदेंच्या शिवसेनेने लोकसभेतील स्ट्राईक रेटचा आधार घेत एकशे वीस ते एकशे अठ्ठावीस जागांवर दावा केलाय. तर अजितदादांचा गटानेही सत्तर जागांवर दावा केलाय. अजित पवारांना पन्नास ते साठ पेक्षा अधिक जागा देण्यास भाजपाचा विरोध असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे अजित पवार महायुतीतून बाहेर पडून स्वतंत्रपणे स्वतंत्रपणे लढवण्याची शक्यताही वर्तवली जाते. त्यामुळे महायुतीत महायुतीत सारेच काही आलबेल नसल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्येही जागा वाटपावरून संघर्ष सुरू आहे. काँग्रेस एकशे पन्नास जागांच्या खाली यायला तयार नाही, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस अठ्ठ्याऐंशी जागांच्या खाली यायला तयार नाही. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेना फक्त चौवेचाळीस जागा जिंकतील मिळवतील. त्यामुळे मविआतील जागा वाटपावरून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसमोर सर्वात मोठा पेच असणार आहे, असंही आंबेडकर यांनी दावा केला आहे. उद्धव ठाकरेंसाठी आम्ही दरवाजे बंद केलेले नाहीत, उद्धव ठाकरे आमच्यासोबत आले तर चर्चा करू, असं विधान Prakash Ambedkar यांनी केलं. महाराष्ट्रात सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा तापलाय. लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा महायुतीला मोठा फटका बसलाय, तर महाविकास आघाडीला फायदा झाला. त्यामुळे महाराष्ट्रात वेगानं राजकीय घडामोडी घडत आहेत. अशा वेळी Prakash Ambedkar यांनी राजकीय भूकंप होणार असल्याचं वक्तव्य केल्यानं राजकीय खळबळ माजली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.